सध्याचा काळ डिजिटल मीडियाचा. पत्रकार तुकाराम गोडसे. प्रिंट व डिजिटल मीडिया सुसंवाद बैठक संपन्न. प्रिंट व डिजिटल मीडिया पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य संघटनेची हवेली व दौंड तालुक्याची सुसंवाद बैठक लोणी काळभोर रामधरा येथील सात्विक व्हॅली रिसॉर्ट या ठिकाणी पार पडली. या बैठकीमध्ये प्रामुख्याने संघटनेची आगामी काळातील ध्येय धोरणे, संघटनेच्या सभासदांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवणे, सभासदांकडून आलेल्या विविध सूचनांचा उहापोह करून सर्वसंमतीने नवीन कार्यक्रम आयोजित करणे, सभासद व पदाधिकारी यांच्या संमतीने उपस्थित प्रश्नांवर सखोल चर्चा झाली. यावेळी संघटनेचे जिल्हा समन्वयक तुकाराम गोडसे यांच्या महाराष्ट्र खबर न्यूजला युट्यूबचे सिल्वर बटन मिळाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी तुकाराम गोडसे यांनी युट्यूब चॅनल सुरू करून चांगल्या पद्धतीने कसे चालवावे याबाबत उपस्थितांना मार्गदर्शनही केले. यावेळी अध्यक्ष सुनील जगताप, जिल्हाध्यक्ष बापू काळभोर, सचिव संदीप बोडके, खजिनदार विजय काळभोर, सल्लागार तुळशीराम घुसाळकर, जिल्हा समन्वयक तुकाराम गोडसे, चंद्रकांत दुंडे, जितेंद्र आव्हाळे, अमोल भोसले, रियाज शेख, अमोल अडागळे, गौरव कवडे, तर दौंड तालुक्यातील संघटनेचे पदाधिकारी सचिव राहुल कुमार अवसट, कार्याध्यक्ष मनोज कुमार कांबळे, उपाध्यक्ष संदीप भालेराव, विलास कांबळे, मुख्य प्रतोद संतोष जगताप, संघटक मिलिंद शेंडगे, सदस्य सोनबा ढमे, नेताजी खराडे, सतीश गायकवाड उपस्थित होते. यावेळी जिल्ह्याचे समन्वयक महाराष्ट्र खबर न्यूजचे मुख्य संपादक तुकाराम गोडसे बैठकीमध्ये बोलताना म्हणाले, सध्याचा काळ हा डिजिटल मीडियाचा काळ आहे. 2013 पासून पत्रकारिता करीत आहे. त्यावेळी डिजिटल मीडियाची एवढी क्रेज नव्हती, परंतु जसा काळ बदलत गेला तसा डिजिटल मीडियामध्ये नवीन प्रणाली उदयास आली. आज तब्बल 10 वर्षानंतर युट्यूबच्या माध्यमातून अनेक लोकांच्या आपल्या आयुष्यात बदल झाला आहे. यूट्यूब हे जगातील सर्वात मोठे डिजिटल माध्यम म्हणून आज ओळखलं जातं. त्या माध्यमातून आज करोडो लोक पैसा कमवित आहे. डिजिटल मीडियाचा वापर करताना काळजी घेणे तितकंच महत्त्वाचं आहे. प्रत्येकाने डिजिटल मीडियात यावे आणि आपल्या कलेतून कौशल्य दाखवून जगासमोर वेगळं स्थान निर्माण करावे, असं मत बोलताना त्यांनी व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.